पवार साहेबांचा लोककल्याणाचा, समाजकारणाचा, राजकारणाचा समर्थ वारसा ज्या युवा नेत्यानं आपल्या खांद्यावरती समर्थपणानं पेलला, असं नेतृत्व की ज्यांच्या विशेष सहकार्यातनं प्रभू श्री विश्वकर्मा मंदिराचा हा सभामंडप या ठिकाणी मोठ्या दिमाखात उभा राहणार आहे. आणि अवघ्या महाराष्ट्राचं भविष्यातलं विद्यमान असं दमदार असं नेतृत्व, तरुणाईचा लाडका, मायमाऊलींचा लाडका, शेतकऱ्यांचा लाडका, महिलांनी खाली बसून घ्यायचंय, दादांचं आगमन झालेलं आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
त्या ठिकाणी सर्व माता भगिनींना विनंती आहे,
ज्ञानोबा माऊली
पूजन सोहळा सुरू झालेला आहे, तेव्हा कोणीही माईकवरती काही बोलू नका. रोहित दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि प्रभू श्री विश्वकर्मांचं.
मूर्ती मोरया. प्रभू विश्वकर्मा भगवान की, प्रभू विश्वकर्मा भगवान की.